बघा, आपली पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा ही अतिशय जवळ आलेली आहे. तुम्ही वर्षभर खूप कष्ट घेतलेला आहात या परीक्षेसाठी. आता पेपरचा सराव भरपूर झालेला आहे. बरेच पेपर आपल्या प्रश्नप्रकार आपल्या हाताखालून गेलेले आहेत. अगदी 270, 80, 290, 294पर्यंत सुद्धा मार्कांची मजल गेलेली आहे. आपलं ध्येय आहे 300पैकी 300 मार्क्स मिळावेत, पण काही वेळेला गोंधळ होतो आणि असे गोंधळ होणारे काही प्रश्न, काही घटक आहेत, त्यातले थोडे प्रश्न आपण बघायचे आहेत. बुद्धिमत्ता विषयामधला तर्कसंगती आणि अनुमान यामधील वय काढणे हा जो घटक आहे, या घटकावरतील हे जे प्रश्न असतात की वय काढा, वयातलं अंतर, वयातील फरक किती, त्यांच्या वयाची बेरीज किती येईल, हे असे जे प्रश्न असतात इथं मुलं गोंधळतात. आणि गणिताचा जो घटक आपण घेतला त्यामध्ये बघितलेला आहे की कोणताही विषय असू दे, प्रश्न बघितला की पहिल्यांदा काय महत्त्वाचं आहे, प्रश्नाचं वाचन. प्रश्न नीट वाचला पाहिजे आणि तो कसा वाचायचा आहे, जसं आपण पहिलीला शिकलो, आपण वाचन करताना कसं शिकलो, आपण बोट ठेवून वाचायचं. अगदी त्याच पद्धतीनं शिष्यवृत्तीचे आता हे स्पर्धा परीक्षेचे प्रश्नांची उत्तरं आपण काढत असताना बोट ठेवून व्यवस्थित वाचायचं आहे. फक्त वाचायचं नाही तर अर्थपूर्ण वाचन ज्याला जमतं त्याला मग त्याचा अर्थ कळतो आणि उत्तर काढणं सोपं जातं. म्हणून वाचन महत्त्वाचं, प्रश्न आपण नीट वाचायचा आहे. बघा, प्रश्न वाचूया. रेखाचे वय मीनाच्या वयाच्या निमपटीपेक्षा 2ने अधिक आहे. रेखाचे वय 24 वर्षे असल्यास मीनाचे वय किती? बघा काय करायचं, मग खूप सोपं असतंय. आता रेखाचे वय आणि इथं काय दिले, मीनाच्या वयाच्या. असल्या प्रश्नामध्ये एक महत्त्वाचं लक्षात घ्यायचं की ज्याच्या नावाला चा लागलेला आहे, बघा मीनाच्या इथं आहे का चा? नाही. ज्याच्या नावाला चा लागलेला आहे त्याचं वय एक्स मानायचं. लक्षात येते? ज्याच्या नावाला चा लागलेला आहे त्याला म्हणजेच मीना, मीनाचे वय काय काय मानूया आपण, एक्स मानूया. आता बघा, एक एक शब्द वाचत वाचत आपण पूर्ण करायचं. मीनाचं वय एक्स मानलं. मग आता रेखाचं वय, रेखाचं वय बघूया आपण काय सांगितलेलं आहे बघा.
रेखाचे वय बघा, पूर्ण लक्ष, मीनाच्या वयाच्या, मीनाचं वय किती आहे? एक्स, एक्स आहे. ह्या वयाच्या निमपटीपेक्षा, निमपट म्हणजे निम्म काय, निम्म करत असताना वाटणी करायचं आहे, भागाकार करतो, मग निम्म्याचं करायचं आहे, म्हणजेच निमपटीपेक्षा म्हणजे एक्स छेद 2 ह्याच्यापेक्षा 2ने अधिक आहे. बघा, एक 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 शब्द वाचत वाचत इथं कृती काय करायचं आहे, करत जायचं आहे. मीनाच्या वयाच्या निमपटीपेक्षा 2ने अधिक आहे म्हणजे जास्त आहे. रेखाचं वय बघा इथं दिलेलं आहे, रेखाचे वय 24 वर्षे असल्यास, रेखाचं वय दिलेलं आहे इथं, रेखाचं वय 24, 24 बरोबर काय आहे? एक्स छेद 2 प्लस ए. समीकरण जर आपल्याला तयार करायला आलं तर आता पुढचं गणित लगेच येतं आपल्याला. वय काढायला एक्सचं काढायचं आहे आपल्याला, मीनाचं वय काढायचं आहे, मग इथं एक्सची किंमत बघा पटकन येते. आता तुम्ही असंही करू शकता, बरोबरच्या इकडे अधिक 2 जे आहे ते अधिक 2 इकडं घेतल्यानंतर काय होतं? वजा 24 वजा 2 बरोबर एक्स छेद 2 बरोबर एक्स छेद 2. म्हणजेच काय करायचं, हे भागिले आहे इकडं, हे बरोबरच्या इकडं जेव्हा आपण भागायचं तेव्हा काय करायचं, भागाकारचं काय होतंय गुणाकार, बेरीज असेल तर वजा होतं, वजा असेल तर बेरीज होते. आता 22 गुणिले 2, 22 गुणिले 2 बरोबर एक्स, एक्स बरोबर किती आलं? एक्स 44. मीनाचं वय किती आलं? 44 आलं, 44 वर्षे. मग आपण ताळा करून बघायचं बरोबर आहे का आपलं. काय सांगितले बघा, रेखाचे वय मीनाच्या वयाच्या निमपटीपेक्षा, मीनाचं वय आता 44 आहे, मीनाच्या वयाचं निम्म किती होतं? 44 भागिले 2 म्हणजे किती? 22. निमपटीपेक्षा 2ने अधिक आहे, अधिक 2 म्हणजेच किती आलं? 24. रेखाचं वय 24.
आपलं गणित काय आहे? बरोबर आहे. लक्षात आलं सर्वांना? दुसरं एक उदाहरण आपण बघूया. पहिल्यांदा प्रश्न काय करायचा आपण? नीट वाचायचा आहे. कसा वाचायचा? बोट ठेवून वाचायचा. मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या 2/5 पट असून त्यांच्या वयाची बेरीज 84 वर्षे आहे, तर त्यांच्या वयातील फरक किती? खूप गोंधळ होतोय आपला, पण गोंधळ करून घ्यायचं नाही. काय सांगितलं मी? ज्याच्या नावाच्या समोर चा लावलेलं असतं त्याचं वय एक्स मानायचं. इथं मुलाचे वय वडिलांच्या, इथं चा लागलेला आहे बघा, वडिलांच्या, म्हणून कोणाचं वय एक्स मानायचं? वडिलांचं वय एक्स मानायचं. वडिलांचं वय एक्स झालं. मग आता मुलाचे वय बघूया आपण. काय सांगितले? मुलाचे वय वाचत जायचं एक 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 शब्द आणि त्याच्याप्रमाणे मगाशी सांगितल्याप्रमाणे आता कृती करायची आहे. मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या, वडिलांच्या वयाच्या, वडिलांचं वय काय आहे? एक्स. वडिलांच्या वयाच्या 2/5 पट असून, पट म्हणजे दुसरीपासून हा शब्द गेलेला आहे. पट म्हणजे दुप्पट, तिप्पट, चौपट करत असताना आपण काय करू, कोणती क्रिया करतो? गुणाकार ही क्रिया करतो. पट म्हणजे गुणाकार. मग किती पट आहे? 2/5 पट. म्हणजेच मुलाचं वय एक्स गुणिले 2/5 पट असून त्यांच्या वयाची बेरीज 84 वर्षे आहे. म्हणजे बघा, दोघांच्या वयाची बेरीज दिलेली आहे. दोघांच्या वयाची बेरीज करायची आपल्याला. इथं वडिलांचं वय आहे, इथं मुलग्याचं वय आहे. मग हे बघा, एक्स गुणिले 2/5 म्हणजेच काय? गुणाकार 2x/5 हे मुलाचं वय झालं. मग ह्या दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? 84. आता आपण समीकरण तयार करूया. वडिलांचं वय एक्स अधिक मुलाचं वय 2x/5 बरोबर त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? 84. आणि हे जर समीकरण आपल्याला तयार करायला आलं तर आपल्याला लगेचच गणित काय होणार आहे? सुटणार आहे. चला मग काय होणार सांगा आता. इथं बघा, यांची बेरीज करायची आहे. छेद छेद काही छेद नाही, म्हणजे इथं एक छेद आहे. दोघा बेरीज कधी करू शकतो आपण? बेरीज किंवा वजाबाकी ही छेद समान असेल तरच बेरीज किंवा वजाबाकी करता येते. आणि छेद जर समान नसेल तर आपण काय करायचं? छेद समान करून घ्यायचा. मग आता छेद समान करताना काय शिकलोय आपण? तिरकस गुणाकार करायचा. 5 गुणिले एक्स 5 एक्स अधिक, अधिक आहे म्हणून अधिक, इकडं तिरकस गुणाकार, बे एके बे आणि एक्स, आणि छेद काय ना, छेदाछेदांचा गुणाकार, 5 एके 5 बरोबर किती आहे? 84. चला आता इथं बघा छेद काय आहे? 5 म्हणजेच भागिले 5 आहे. ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाताना भागाकाराचं काय होतं? गुणाकार होतं. आणि म्हणून मग कसं येणार सांगा? 5 एक्स अधिक 2 एक्स बरोबर 84 गुणिले 5. लक्षात येते? आता यांची बेरीज करूया. 5 आणि 2 7 एक्स बरोबर 84 गुणिले 5 किती येत आहे बघा. 8 20, 8 पंचे 40 आणि 2 42, 420 आलं. आणि मग आता एक्सची किंमत, इथं कोणतं चिन्ह नाही म्हणजे काय आहे? गुणाकार आहे. गुणाकार बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला की काय होतं? गुणाकारचं भागाकार होतं. आणि म्हणून एक्स बरोबर 420 भागिले 7. मग बघा आपल्याला करता यायला पाहिजे. 420 भागिले 7, 7च्या पाड्यात 42 आहे, 7 सेकंद 42 आणि 0 आहे तसं. म्हणजेच एक्स बरोबर काय आले? 60. एक्स कुणाचं वय आहे? वडील. म्हणजेच वडिलांचं वय काय आलं? 60 वर्ष. पर्यायात हे पण असते, पण आपल्याला बघा प्रश्न काय विचारलाय, वडिलांचं वय काढायला सांगितलंय का? नाही. तर काय सांगितलंय? तर त्यांच्या वयातील फरक किती, म्हणजे वडिलांचं वय आणि मुलग्याचं वय या दोघांच्यातला फरक म्हणजेच काय? वजाबाकी करून येणारं उत्तर. मुलग्याचंही वय विचारलं नाही, वडिलांचंही वय विचारलं नाही, त्यांच्यातला फरक विचारला. मग एक्स बरोबर 60 म्हणजेच वडिलांचं वय 60 वर्ष आलं. मग मुलाचं वय आता काय काय येणार सांगा? मुलाचे वय 2 एक्स म्हणजे वडिलांचं वय आलेलं आहे. इथं कोणतं चिन्ह नाही म्हणजे कोणतं चिन्ह इथं एक्सच्या गुणाकार चिन्ह, आणि एक्स म्हणजे वडिलांचं वय किती आलं? 60 वर्ष आलं, भागिले छेद 5 किती येते बघा. 5 एके 5, 5 2 10, 12 पंचे 60, 12 आलं. 12 गुणिले 2 बरोबर किती आले? 24 वर्ष. पर्यायामध्ये हे पण असणार आहे. हे मुलग्याचं वय आलं, हे वडिलांचं वय आलं. आणि मग आता काय सांगितलं? त्या दोघांच्या वयातला फरक विचारलेला आहे, म्हणजे 60 वजा 24 वर्षे बरोबर किती येत आहे? 36. 36 वर्ष फरक आहे.
लक्षात आलं काय काय केलं? अशा प्रश्नामध्ये ज्याच्या नावाच्या समोर चा लागलेला आहे त्याचं वय एक्स मानायचं आणि एक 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 शब्द वाचून आपण दुसऱ्याचं ज्याचं वय दिलेलं आहे ते असं काढायचं आहे, त्याचं समीकरण तयार करून घ्यायचं आणि असं समीकरण जर तयार केला तर आपल्याला हे करता येतं. त्याच्यासाठी गणितसुद्धा आपलं खूप पक्कं पाहिजे. हा विषय आहे बुद्धिमत्ता, पण हे क्रिया कोणती करायला लागली आपण गणिताची, त्यामुळं गणित हा विषय आपला पक्का पाहिजे बुद्धिमत्ता सोडवत असताना. काय करायचं आहे बघा, एवढी ही दोन उदाहरणं फक्त बघितली आणि झालं असं करू नका. तर आत्तापर्यंत जेवढे पेपर सोडवलेले आहेत त्या पेपरमधले वयाच्या संदर्भात म्हणजे जेवढे जेवढे प्रश्न असतील तेवढे एक 10 प्रश्न जरी आपण एकत्रित करून त्याचा सराव व्यवस्थित केला तर या वय काढणे याच्यावरील जो प्रश्न हमखास जो प्रश्न हा प्रश्न येतोच, तर ह्याच्यावरचे मार्क आपले अजिबात जाणार नाहीत. पुढची दोन उदाहरणं ही आपण बघायची. हे अगदी सोपं आहे, पण ह्याचीसुद्धा एक टेक्निक आहे की आपल्याला अर्ध्या मिनिटामध्ये हे या अशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणार आहेत. बघा कसं करायचं. प्रश्न पहिल्यांदा पहिली सूचना काय, प्रश्न नीट वाचायचा आणि बोट ठेवून आणि प्रश्न चिन्हापर्यंत वाचायचं. ए हा बी पेक्षा 18 वर्षांनी लहान आहे, त्यांच्या वयाची बेरीज 72 वर्षे असल्यास एचे वय किती? आता इथं लक्षात घ्यायचं, अर्थ समजला पाहिजे आपल्याला, तरच तर्क करता येणार आहे. मग आता अर्थ बघा, इथं ए हा बी पेक्षा 18 वर्षांनी लहान आहे म्हणजे काय, त्यांच्या वयातलं अंतर म्हणजे फरक दिलेला आहे, फरक 18 वर्षांचा आहे आणि त्यांच्या वयाची बेरीज काय आहे, 72 वर्ष आहे. मग ज्या वेळेला प्रश्नामध्ये दोघांच्या वयाची बेरीज दिली जाते आणि त्यांच्या वयामधला फरक दिला जातो, अशा वेळेला एक सूत्र आहे, त्या सूत्रानुसार आपल्याला अर्ध्या मिनिटामध्ये हे वय निघणार आहे. सूत्र बघा काय, दोघांच्या वयाची बेरीज वजा दोघांच्या वयामधला फरक, बेरीज वजा फरक भागिले 2 करायचं. बेरीज वजा फरक भागिले 2 बरोबर हे कोणाचं वय येतं, वजा केलं त्यामुळं लहानाचं, कोण लहान आहे त्या लहानाचे वय येतं. मग आता ह्याच्या उलट जर मोठ्याचं वय काढायचं असेल, लहानाचं वय आपण वजाबाकीच का घेतलंय, एचं वय काढायचं आहे आणि ए हा काय आहे, लहान आहे. बघा, ए हा बी पेक्षा 18 वर्षांनी लहान आहे आणि एचं वय काढायचं आहे. आणि म्हणून लहानाचं वय काढत असताना इथं वजाबाकी करायचं आणि ह्याच्या उलट जर इथं मोठ्याचं वय जर काढायचं असतं, बीचं वय जर काढायचं असतं, बी हा मोठा आहे, मग मोठ्याचं वय जर काढायचं असेल तर इथं हेच सूत्र वापरायचं, फक्त इथं वजाबाकी आहे तिथं काय करायचं, अधिक करायचं, बेरीज अधिक फरक भागिले 2, हे मोठ्याचं वय मिळतं. मग आता आपण करूया ह्याच्याप्रमाणे. बेरीज किती आहे, दोघांच्या वयाची बेरीज 72 वजा फरक किती आहे 18 भागिले 2. मग आता पहिल्यांदा कंस सोडवायचा आहे. 72 वजा 18 किती येते, 8 आणि 4 12, 54, 54 भागिले 2 बरोबर किती येते, किती 2 54 27, 27 2 54, पाढे पाठ पाहिजे. 27 वर्ष कुणाचं वय आलं, एचं वय 27 वर्ष झालं. अगदी सोपं असतात असे हे प्रश्न. आता इथं बघा तसलंच एक तसाच प्रश्न आहे. ओवी व सानवी यांच्या वयाची बेरीज 45 वर्षे आहे. ओवी ही सानवीपेक्षा 5 वर्षांनी मोठी आहे, तर सानवीचे वय काय? वाचल्याबरोबर आपल्याला लक्षात यायला पाहिजे, ओवी ही सानवीपेक्षा 5 वर्षांनी मोठी आहे. जे ओवी मोठी आहे, सानवी लहान आहे. आणि कुणाचं वय काढायचं आहे, सानवीचं वय काढायचं आहे, म्हणजेच कुणाचं वय काढायचं आहे, लहानाचं वय काढायचं आहे. आणि इथं 5 वर्षांनी मोठी म्हणजे दोघांमधला फरक दिला आहे आणि दोघांच्या वयाची बेरीज दिलेली आहे. अगदी सेम ह्याच्याप्रमाणे आपण करायचं आहे. लक्षात येते, बेरीज वजा फरक भागिले 2 बरोबर लहानाचे वय येते, सानवीचं वय येते. या ठिकाणी आपण हे गणित तुम्ही सोडवायचं आहे.